दाना तिला इकडे असेल पाच पाय तेवढी मिळतात. गाडी केली का?
आले का
नाही, येते दुकान येते.
आठ पंधरा.
नाही हवे नाही ते दुकान किरकोळ आहेत ना, जो गाडी मला
काय ऐकाय का माणसाचं?
साहित्य का मोडा घाल की त्याला.
थांबा की जरा, गुलाल लावून होऊन दे की ते मोड्याला परत गुलाल लागल्यावर काय करणार तुम्ही?
थांबा किती बोलायला लावती ती.
मी पुढे उभं राहतो.
तिकडून डोळ्याच्या कडेला फिरव.
अय माग फक्त पोरांनो लांब उभं राहावं का?
बस शाबास.
ते पाडशील पोरा, तू काय नाचवतीस?
जाधव चहा पिऊन घ्या की तिथनं. जाधव
तू नको ती कागद दे. तू नाही घ्यायचं, नाही नाही पप्पाच्या हातात दे.
दादा की जाऊ.
त्यात दोन्ही पिशा दे रे. लाव, बनवू नको.
आहे आहे रिक्षा आता इकडे.
अरे दाना त्याचा हार कारण ते त्याचा हार दे मला.
बस बस, नको नको लावतो. पांग तसं आडवं. ते लगा इकडे पांढरे कपडे घालतो.
गुलाल लावायचा सगळ्यांची. हा, ही पिशवी आणि ही पिशवी घ्यायला लागणार.
अण्णा जर माझ्या थोडस.
मागणी कॅमेरा पुस. आजीचा हे आजीचा माहिती म्हणा मामींचा आजीचा.
नमस्कार, शिवशिवान न्यूजच्या या पेजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आहोत करंजे या ठिकाणी. करंजे या ठिकाणी आपण एक घोड्याला जे बक्षीस मिळालं आहे तो घोडा नावलौकिक आहे, जो सारंगखेडमध्ये ग्रीन बुकमध्ये पण त्याची नोंद आहे. त्याला तिथे दोन नंबरचं बक्षीस मिळालं आहे. तो आता संगमनेर या ठिकाणी पण त्याला बक्षीस एक नंबरचं मिळालेलं आहे. आपण त्या मालकांकडनं जाणून घेणार आहोत नक्की काय त्या घोड्याचं आणि कशी अं, त्याची पार्श्वभूमी आहे. अं, वाघ साहेब आहेत आपल्यासोबत करंजातले. पहिले तुमच्याकडे येतो, तुम्ही बोला, ते बोलतीलच. अं, काय सांगाल की कसं आहे बक्षीस मिळालेलं तुमचं
सा- कुठलं गाव?
संगमनेर?
संगमनेरमध्ये घोड्याने एक नंबर केलेला आहे. माझं कौतुक झालं चांगलं आणि देखण्यामध्ये एक नंबर केला आहे, सर्टिफिकेट दिलेला आहे आणि याच्यामध्ये बी सर्टिफिकेट दिलेलं आहे.
तुम्हाला घोड्याची आवड आहे.
आहे की.
ब- पहिलं तुम्ही ब- बैलाची पण बरीच बक्षिसं घेतलेली आहेत. आता तुमच्याकडे दोन घोडे आहेत, त्यात हा घोडा एक नंबरचा तुम्हाला आता बक्षीस मिळवून देतोय, त्याबद्दल काय सांगाल?
हो. सो सोन्या घोडा पहिला घेतला मी सा सारंगखेडमध्ये, अजून तिथून त्याने दोन नंबर केला आणि कोल्हापूरला एक नंबर केला आणि संगमनेरला आपलं संगमनेरला हा घोडा बी घेऊन गेलो आणि तिथे पण त्याला एक नंबर मिळाला आणि आदत आदत वयात म्हणजे त्यांनी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम केला.
कोल्हापूरला
आणि दुसरी गोष्ट अं, हे देखूनपणात बी त्याला मिळालेला आहे एक नंबर.
असा घोडा देखील या क- आपल्याकडे भागात बघायला मिळत नाही.
नाही.
त्याची देखरेख आणि सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
दे आपण पहिल्यापासून जनावरांची एक नंबर सेवा करत असतो. चणा बिना दूध वगैरे सगळं सगळी सेवा त्याची धुवून जाऊन मुलगा करतो गणेश वाघ.
त्यांचा मुलगा देखील आपल्यासोबत आहे, जो की त्यांना पण घोड्याची आवड आहे. त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत. बाळासाहेब वाघ त्यांचं नाव आहे. आता काय सांगाल अं, की घोड्याला तुमच्या आता गणेश गणेश वाघ त्यांचं नाव आहे. अं, काय सांगाल की आपल्याला संगमनेरमध्ये घोड्याला बक्षीस मिळाले?
अं, घोड्यानं सात वर्ष स्वप्न पूर्ण केलंय, एक नंबर पारितोषिक घेऊन. सोन्या घोडा नेला तेव्हा आम्हाला दोन नंबरचं दिलेलं, तेव्हापासून काय घोडा तिकडे नेला नव्हता. पण आता राजू थ्री ह्या घोड्याने उत्कृष्ट घोडा म्हणून त्याचं एक नंबर बक्षीस पारितोषिक मिळालं आहे आणि अश्वनृत्य स्पर्धामध्ये बी एक नंबरचं पारितोषिक मिळालं आहे आणि राजू थ्रीने आमचं सात वर्ष स्वप्न पूर्ण केलं आहे.
त्यांच्याकडे दोन घोडे आहेत, त्या दोन्ही घोडीत अव्वल नंबर दोन्ही पण आहेत.
हा.
हा घोडा तुम्ही आता घेतलेला आहे, त्याच्या किमतीबद्दल किंवा काय गोष्टीबद्दल काय सांगाल?
राजू थ्रीची ही किंमत करता येत नाही, त्याची किंमत अनमोल आहे. अनमोल म्हणजे असं म्हणता येत नाही त्याला किती पैसे येऊ शकतात.
अजून काय अपेक्षा आहेत? काय कसं म्हणजे स्पर्धेला अजून कुठं उतरवणार आहे का त्याला?
स्पर्धेमध्ये आता बागेत साळंखेडमध्ये पुढल्या वर्षी उतरवणार आहे.
त्यांचे आपल्याकडे जे रक्षक आहेत, जे त्याला सांभाळतात, ते पण आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे चालक आहेत, त्यांना त्यांच्याशी पण आपण बोलणार होतो. काय सांगाल, कसं असते घोड्याचं रुटीन रोजचं?
धन्यवाद, नमस्कार. मी माझं नाव आहे राजू डायव्हर कोंडवेकर. घोड्यानं सारंगखेडमध्ये बी एक नंबरमध्ये डान्स केला, तिथे त्याला द्वितीय क्रमांक मिळाला. आणि आम्ही स्वतःहून घरी आपल्या आल्यानंतरनं इथं करंजेत आल्यानंतरनं आम्ही अं, आमच्या अण्णांचं अचानक ठरलं की स्पर्धेला घोडा आपण घेऊन जायचं. आम्ही संगमनेर देवगडमध्ये घोडा स्पर्धेला घेऊन गेलो. स्पर्धेला घेऊन गेल्यानंतरनं राजू थ्रीनं अं, नाचकाममध्ये एक नंबरचं मान पटकावलं आहे आणि देखूनपणामध्ये बी एक नंबरचा मान पटकावलेला आहे.
हा होता राजू थ्री घोड्याचा करंजातील इतिहास. अजून घोडा अजून स्पर्धेत जाईल अशी मालकांकडनं अपेक्षा आहे. कॅमेरा पर्सन संजय कारंडेसह मी विश्वास शेडगे, करंजे, सातारा.
नमस्कार. बाळवाग पर बाळवाग फुलवाले करंजे सातारा यांचा राजू थ्री त्याने अं, आपल्या सारंगखेडमध्ये डबल महाराष्ट्र केसरी किताब मिळवला आणि एक तारखेला आत्ता देवगड येथे संगमनेर येथे नाचकाम स्पर्धेमध्ये एक नंबरचा मान मिळवला व उत्कृष्ट घोडा म्हणजे सुंदर घोड्यामध्ये दिसायला देखना सगळं शरीर वगैरे जिथल्या तिथं याच्यामध्ये राजू थ्रीने बी एक नंबर क- क्रमांक मिळवला. असे दोन्ही मिळून एक एक नंबरचे किताब त्याने एका दिवसात मिळवलेले आहेत.
बाळू वाघ फुलवाले. माझं नाव बाळू वाघ फुलवाले, ह्या नावावर सगळे ओळखतात. तर माझ्या मुलाला आवड होती म्हणून मी एवढे मोठे घोडे आणलेले आहेत. आज कोल्हापूर, संगमनेर, इंदापूर ह्या ठिकाणी मी बक्षीस घेतलेलं आहे आणि स- हे सारंगखेडा सगळ्या ठिकाणी मी देवगड इथे सगळ्या ठिकाणी मी बक्षीस घेतलं. मला आनंद आहे. मुलगा त्याची सेवा करतो चांगल्या पद्धतीनं आणि लग्नासाठी वापरतो मी घोडे.
नमस्कार, मी गणेश नारायण वाघ. आमच्या पप्पांना मोठ्या घोड्याची आवड होती. हा घोड्याची उंची आहे सासष्ट माप. हा मारवाडमध्ये घोडा मोडत आहे, मारवाड जातीतला घोडा आहे. देखणा, संपूर्ण देखणा आहे, व्हाईट आहे. सा ही साळंखेडमध्ये दोन वेळाला तो विजेता झाला. तेव्हा दोन वेळा त्याला दोन दोन नंबरचे बक्षिसं मिळाली. तिथून आम्ही खरेदी केला त्याला. दोन वर्ष झाला आपण त्याला मागत होतो. त्यांनी आत्ता आपल्याला घोडा त्यांनी दोन वर्षातून दिला.
आणि आता तिथून आपण आणल्यापासून संगमनेर या गावामध्ये नाचकाम स्पर्धा आणि देखूनपणा स्पर्धा सर्वोत्कृष्ट घोडा म्हणून त्याचं एक नंबरचं पारितोषिक मिळालं आहे आणि नृत्य स्पर्धेमध्ये त्याला एक नंबरचं पारितोषिक मिळालं आहे. त्यांनी आमचा अं, रोख रक्कम एकाहत्तर हजार रुपये देऊन दोन पारितोषिक अं, नृत्य स्पर्धेत एकाहत्तर हजार रुपये देऊन आणि सर्वोत्कृष्ट घोडा म्हणून पंधरा हजार रुपये असं देऊन आम्हाला त्यांनी सन्मान केला, मान दिला आम्हाला. आणि हा घोडा आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये लग्नासाठी वापरत आहे. कोणाला पाहिजे असेल देखना घोडा तर लग्ना लग्न कार्य शुभ कार्यासाठी आमच्यासाठी मिळेल. आमच्यापाशी चार घोडे आहेत आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसत्तर चौसष्ट झिरो पाच. दुसरा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याहत्तर बावीस तेरा. घोड्यांची नाव आहे ती सोन्या, राजू थ्री, पिंट्या आणि राजा.
तू जरा पुढे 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 इकडे ये ना.